राम राम मित्रांनो, मी Amol Kolekar Patil. Late night video बनवायचा हा उद्देश आहे की maratha समाजाच्या आंदोलनाचा जो विषय सुरू आहे त्याच्याबद्दल एक अत्यंत गंभीर विषयावरती मला एक बोलायचं होतं, म्हणून मी लेट नाईट व्हिडिओ बनवतोय. हा व्हिडिओ चितावणीखोर नाही आहे, हा व्हिडिओ एक इन्फॉर्मेटिव्ह आहे. माझी संभावना आहे किंवा माझा एक अंदाज आहे म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवतोय. ह्याच्याबद्दल हा व्हिडिओ बनवायच्या पाठीमागे कुठलीही भावना नाही आहे की समाजामध्ये आग लावायची किंवा पेटवायची. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि ध्यान देऊन ऐका. तर मनोज जरांगे पाटलांना अटक होईल का हा माझा सवाल आहे, कारण तशी स्थिती तयार झालेली ही मला दिसते. त्यामुळं माझ्या शब्द ना शब्द नीट ऐका, माझं कुठल्याही तुम्हाला चितवणीखोर करायचा प्रयत्न नाही आहे. कारण बीड या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांवरती काल जे रस्ता रोको झाला त्याच्यामुळे लोकांना चितवणीखोर भाषण केलं म्हणून आणि लोक जमवल्याबद्दल त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. आणि मला असं वाटतं की आज त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. तर अशी एक संभावना आहे की मनोज जरांगे पाटलांना त्याच हॉस्पिटलमधून शिफ्ट करून सरकारी हॉस्पिटलमध्ये मेडिकल चेकअपसाठी घेऊन जाऊ शकतात किंवा मेडिकल चेकअप करून त्यांना अटक करू शकतात. ही माझी संभावना आहे. ही व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, माझ्या कुठल्याही प्रकारे तुम्हाला चिथवण्याचा प्रयत्न नाही आहे किंवा मी कुठल्याही प्रकारे तुम्हाला बोलत नाही की मनोज जरांगे पाटलांना अटक झालेली आहे. पण बीडमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. जर सरकारने ठरवलं तर ते करू शकतात, कारण जर लोकांना बोलवलं म्हणून किंवा लोकांना जर सांगितलं, म्हणजे असं पोलिसांचं म्हणणं आहे की बीड आरोप हा आहे मनोज जरांगे पाटलांवरती की मनोज जरांगे पाटलांनी काल रस्ता रोको आंदोलनासाठी लोकांना चिथवलं आणि लोकांना जमा येण्यासाठी प्रोत्साहित केलं, त्या आरोपाखाली त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. तर असं होऊ नये की मनोज जरांगे पाटलांना अटक होऊ नये, कारण आजही मनोज जरांगे पाटलांवरती जरी तुम्ही बघत असाल की वेगवेगळ्या त्यांच्या सहकाऱ्यांकडून जर विरोध होत असेल आणि एक प्रकारे त्यांच्यावरती अविश्वास पसरवण्याचा जर प्रयत्न होत असेल, सत्य परिस्थिती काय येणारा काळ आपल्याला बघायला मिळेलच. पण जर असं असून देखील आजही maratha समाजातला 80 ते 90% समाज हा मनोज जरांगे पाटलांवरती विश्वास ठेवणारा समाज आहे. आणि सरकारने पण जर त्यांना अटक करायचा काही विचार तुमच्या मनात असेल, डोक्यात असेल, गुन्हा दाखल केलाय म्हणून मी तुम्हाला सगळं बोलतोय. गुन्हा दाखल केला याचा अर्थ तुम्ही आज ना उद्या त्यांना अटक करणार आणि तुम्हाला ते करावंच लागेल. जर का तुमच्या डोक्यामध्ये असं काही प्लॅन असेल तर कृपया करून अशी काही घटना करू नका, जेणेकरून समाज हा वेगळ्या विचाराला लागेल. तुमचं इलेक्शन येणार आहे, इलेक्शनच्या याच्यामध्ये तुमच्या पक्षाला नुकसान होऊ नये म्हणून ह्या गोष्टी सध्या तुम्ही विचारपूर्वक करायला पाहिजे खरं तर सरकारने. आणि हे आंदोलन आहे ते विचारपूर्वक आजपर्यंत तुम्ही हाताळलंय, इथून पुढेही तुम्ही विचारपूर्वक हाताळाल अशी अपेक्षा करतो. हा व्हिडिओ कुठलाही चेतावणीखोर नाहीये. मनोज जरांगे पाटलांना अजूनपर्यंत अटक झालेली नाहीये, पण त्यांच्यावरती बीड या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांना आज त्यांच्या खाजगी उपचारासाठी, कारण ते बऱ्याच दिवसापासून आंदोलन करत होते, उपोषण करत होते, त्यासाठी त्यांना उपचार करण्यासाठी त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेले. तर हा व्हिडिओ चिथावणी करून नाही, मी वारंवार ही गोष्ट सांगतो तुम्हाला, वाईट गोष्टीचं म्हणजे वाईट घेऊ नका व्हिडिओमधून. व्हिडिओ आपल्या समाज बांधवांपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.